नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 259व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 25 मे 2025. पुन्हा एकदा एक जुनी गझल 35 वर्षापूर्वी प्रकाशित झालेली 2 सप्टेंबर 1990च्या अंकामध्ये दैनिक सकाळच्या रविवार पुरवणीमध्ये प्रकाशित झालेली ही गझल आहे. गझलेचं नाव आहे जात. जात. जो शब्द काढला मी तो दाटतो गळ्याशी. जो शब्द काढला मी तो दाटतो गळ्याशी, माझे मला कळेना बोलू कसे कोणाशी. जो शब्द काढला मी तो दाटतो गळ्याशी, माझे मला कळेना बोलू कसे कुणाशी. आत्ताच आसवांनी गुन्हा कबूल केला, आत्ताच आसवांनी गुन्हा कबूल केला, आता खरेपणाही जाणार रोज फाशी. आत्ताच आसवांनी गुन्हा कबूल केला, आता खरेपणाही जाणार रोज फाशी. मी एक शब्द माझा उच्चारलाच नाही, मी एक शब्द माझा उच्चारलाच नाही, अर्थाशिवाय सारे मी बोललो तुझ्याशी. मी एक शब्द माझा उच्चारलाच नाही, अर्थाशिवाय सारे मी बोललो तुझ्याशी. भोगून दुःख जेव्हा मीही अपंग झालो, भोगून दुःख जेव्हा मीही अपंग झालो, गेलो करून तेव्हा सौदा नवा सुखाशी. भोगून दुःख जेव्हा मीही अपंग झालो, गेलो करून तेव्हा सौदा नवा सुखाशी. केला असा कुणी हा पाठीत वार माझ्या, केला असा कुणी हा पाठीत वार माझ्या, माझेच लोक होते माझ्या सवे मघाशी. केला असा कुणी हा पाठीत वार माझ्या, माझेच लोक होते माझ्या सवे मघाशी. मी धर्म माणसांचा जाणून फक्त आहे, मी धर्म माणसांचा जाणून फक्त आहे, मी मानतो न मक्का, मी मानतो न काशी. मी धर्म माणसांचा जाणून फक्त आहे, मी मानतो न मक्का, मी मानतो न काशी. जो शब्द काढला मी तो दाटतो गळ्याशी, माझे मला कळेना बोलू कसे कुणाशी, माझे मला कळेना बोलू कसे कुणाशी. धन्यवाद.